संत्र्यांचं शहर म्हणून ओळखलं जाणारं नागपूर बुद्ध धर्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं केंद्रबिंदू आहे. इथेच दीक्षाभूमीवर इतिहास घडला, जेव्हा लाखो लोकांनी बुद्धांच्या मार्गावर चालण्याची प्रतिज्ञा घेतली. आणि हाच तो प्रवास त्या इतिहासाला, त्या संस्कृतीला आणि त्या शांततेला अनुभवण्याचा. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील जगताप तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, नागपूर धम्म सर्किट टूर, म्हणजेच बुद्धांच्या वाटेवरून एक सुंदर कौटुंबिक सफर. कौटुंबिक कारण मी गेलो होतो माझ्या फॅमिलीसोबत या धम्माल प्रवासाला. 4 दिवसांचा आमचा नागपूर धम्म सर्किट प्रवास म्हणजेच इतिहास, संस्कृती आणि कौटुंबिक आनंदाचा सुंदर संगम होता. पहिल्याच दिवशी आम्ही पाहिलं दीक्षाभूमी, गोरेवाडा झू आणि चिखलोलीमध्ये असलेले बाबासाहेबांचे म्युझियम. दुसऱ्याच दिवशी मनसरच्या प्राचीन अवशेषांना भेट दिली, खिंडसी तलावावर निसर्ग पाहिला आणि तिथेच आईचा एक छोटासा अपघातामुळे थोडं थांबावं लागलं. तिसऱ्याच दिवशी नागपूर शहरातील काही स्थळ बघितले आणि भद्रावतीला निघालो. तिथे एक सुंदर बुद्धलेणी पाहायला मिळाली. त्यानंतर चंद्रपूरमध्ये असलेली दीक्षाभूमीपर्यंत पोहोचलो, जिथे बाबासाहेबांनी दुसरी दीक्षा घेतली होती. आणि चौथ्या दिवशी पाहिलं ड्रॅगन पॅलेस. त्यानंतर हल्दीरामच्या भारताच्या पहिल्या आउटलेटला भेट दिली, मस्त संत्र्यांची बर्फी घेतली आणि शेवटी स्टेशनचा निरोप. या प्रवासात शिकायला मिळालं की प्रत्येक ठिकाण फक्त पाहायचं नसतं, अनुभवायचं असतं. तर चला, हा प्रवास सुरू करूया.
कुठे आहे माहिती का आपण कुठे आहे? ट्रेनमध्ये. आणि ट्रेनमध्ये बऱ्यापैकी स्वच्छ असलेला हा आरसा सांगतोय की ही ट्रेन कुठली असते. ही आहे दुरंतो ट्रेन.
आणि नागपूरला आपण चाललो आहे दुरंतोने, तर त्याच दुरंतो ट्रेनमध्ये आहेत आपण. सगळे कसे पांढरे कपडे घेऊन झोपलेत. एक राऊंड मारतो, मग तुम्हाला समजेल. आणि म्युझिक त्याच्या पाठी भारी डरावणी लावली तर कसं वाटतं, तसं आता मी एकटा फिरतोय. रात्रीचे 2 वाजलेत. तर ही नागपूरची आपली यावेळेसची ट्रिप असेल. आणि नमस्कार, मी स्वप्नील जगताप तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो phirasta आपल्या चॅनलवर. बघूया आता 4 दिवसाचा आपला प्रवास आहे नागपूरचा, तर कशा प्रकारे होतो, कुठे कुठे जाणार आहे, कसं जाणार आहे, कुठे राहणार आहे, कुठे जेवणार आहे, कुठे सगळं कार्यक्रम आपला असणार आहे, हे आपण आता पुढे व्हिडिओमध्ये बघूयाच. भेटूया आता सकाळी, बघूया, कारण सामान भरपूर आहे. आणि आपल्यासोबत जी phirasta आहे ती आपली सगळी फॅमिली मेंबर आहे, आपलं छोटंसं बाळ आहे सोबत, तर सगळे आहेत. तर त्याच्यातून आपण कसं शूट करणार आहे हे एक मोठं चॅलेंज आहे आपल्यासाठी यावेळेस. तर बघूया नागपूरची ही ट्रिप आपली कशी होते.
Welcome to Nagpur. आणि आता आपण पोहोचलेलो आहे नागपूरमध्ये आणि ही आपली 4 दिवसाची ट्रॅव्हलर आहे, ह्याच्यामध्ये आपण बसणार आहोत.
हाय, हे सगळ्यांनी हाय करा.
Hello, good morning. Hello Spruha, say hi. Where is Spruha?
Hi.
Say hi.
थांब थांब थांब.
ये.
जाऊ दे, ती गाडीमध्ये फिरणार आहे ती.
मग आम्ही निघालो जिथे आम्ही स्टे केलेलं 3 दिवसासाठी, 3 नाईटसाठी, नागलोकमध्ये. नागलोक एक अशी जागा आहे जिथे इन्स्टिट्यूट आहे, जिथे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात रिगार्डिंग बुद्ध धर्म आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल. तर ही एक जागा आहे, त्यांचं एक हॉस्टेल होतं, तिथे डॉर्मेटरीज आहेत, तिथे आम्ही राहिलो होतो. कारण निसर्ग खूप सुंदर आहे इथे आणि आमची इच्छा होती इथे राहण्याची, तर म्हणून आम्ही इथे राहिलो होतो. छान चांगले फ्रेश झालेलो आहोत. सगळ्यांनी व्हाईट ड्रेस घातलेला आहे का? कारण की आपण आता आपल्या नागपूरमधला पहिल्या स्पॉटला जाणार आहे, ते आहे दीक्षाभूमी, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली, तिथे आपण जाणार आहोत. तर तिथे व्हाईट ड्रेस घालून आपण जातो आणि आज आपल्यासोबत कोण कोण phirasta आहे त्यांची ओळख करून देतो. आपली नेहमीची पार्टनर प्रियंका, माझी मम्मी, माझी मामी, हे आहेत प्रियंकाचे वडील, माझे सासरे आणि माझा भाऊ हर्ष. हाय कर. इकडे बसली आहे माझी आजी आणि माझी सासूबाई. हाय करा. आणि बाहेर खेळते आपली चिमुकली स्पृहा आणि तिचा मामा. अजून 4 लोक आपल्यासोबत आहेत, ते म्हणजे माझे मामा प्रमोद, माझी बहीण प्रज्ञा, तिचा मुलगा शौर्य आणि शौर्याचे पप्पा मोहित. इथे एक मिनिमल अमाऊंट घेतली जाते आणि नागलोक काय आहे, इथे एक इन्स्टिट्यूट आहे, तिथे काही गोष्टी शिकवले जातात. तर त्या इन्स्टिट्यूटच्या डॉर्मेटरीमध्ये आपण आहोत, तिथे आपली राहण्याची सोय झालेली आहे. आणि आता आपण जाणार आहोत ट्रॅव्हलरमध्ये आणि तिथून जाणार आहोत दीक्षाभूमीला. पण त्याआधी आपण गेलो नाश्ता करायला आणि त्या व्यक्तीला भेटलो ज्यांनी आपली ट्रिप अरेंज केली आहे पूर्ण 4 दिवसाची नागपूरचे, तर ते आहेत गायकवाड ट्रॅव्हल्स. तर आतापर्यंत खूप स्मूथ प्रवास चालू आहे आपला. आता याच्या पुढे बघूया कसा प्रवास होतोय. तर ह्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्या त्या स्पॉट्सला जाणार आहोत, ते ते स्पॉट्स व्हिजिट करणार आहोत.
Welcome, या तुम्ही फिरून या पूर्ण सगळं.
हो हो, नक्की नक्की.
तुम्हाला? सर्व सर्वांना जय हिंद आणि तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे नागपूर सिटीमध्ये. तर आता आपण फ्रेश होऊन आलो, आता आपला सगळ्यांचा ब्रेकफास्ट झाला. आता आपण सगळ्यात पहिले आपण व्हिजिट करू ज्याच्यासाठी आपण आलो आहे नागपूरला, ते आहे आपली दीक्षाभूमी. हा, आपण दीक्षाभूमीला जाऊ, व्हिजिट करू, तिकडे दर्शन घेऊ, तिकडे फोटोग्राफी करू, तिकडे 1 ते 1.5 तास आपण थांबू. आणि तुम्ही प्रयत्न हे कराल की सर्वात पहिले जाताबरोबर तुम्ही फोटो काढा. ते फोटो याच्यासाठी काढा कारण ते फोटोची प्रिंट द्यायला खूप वेळ लावतात. तुम्ही पहिले फोटोग्राफी करून घ्या, मग आत जा, दर्शन करा, तोपर्यंत तुमचे फोटोज रेडी राहणार. ठीक आहे. दीक्षाभूमी झाल्यानंतर आपण जाऊ गोरेवाडा झू, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा झू आहे. तिकडे तुम्ही एक एंट्री तिकीट काढून घ्या.
आणि फिरून याल. तिकडे आपण 1-1.5 तास आपण स्पेंड करू. त्याच्यानंतर ते झाल्यावर त्याच्या समोर थोडं चिंचोली आहे. चिंचोलीमध्ये म्युझियम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. तिकडे त्यांची हॅट, टायपिंग, चष्मा, पेन वगैरे, त्यांचे कपडे वगैरे, कोट वगैरे ठेवले आहे. ते खूप पाहण्यासारखं आहे. ते झाल्यानंतर आपण वापस रिटर्न इथे येऊ आणि लंच करणार. आणि लंच झाल्यानंतर थोडासा परत आपण आपल्या हॉटेलमध्ये जाऊ आणि रेस्ट करू थोडा 1-2 तास. आणि 7-7:30 वाजता मग परत आपण इथे येऊ, डिनर करू. मग डिनर केल्यानंतर आपण आपला रिटर्न जाऊ आपण आणि मग रेस्ट करू. मग आपण मग उद्यापासून मग दुसरं शेड्यूल सुरू करू आपण. ठीक आहे.
चालेल.
आज थोडंसं थोडं तुम्ही आपण लेट झालो ना ब्रेकफास्टला, तर थोडं थोडं फास्ट करा, म्हणजे आपला प्रोग्राम बरोबर होणार. आता जसं 12 वाजले तरी 2-3 वाजेपर्यंत या तुम्ही.
आणि नेहमीसारखं आपलं ट्रेडिशन आपण फॉलो करत एक तास आपल्याला उशीर झालेलाच आहे आणि आता आपण निघालेलो आहोत दीक्षाभूमीला. जय भीम.
नागपूरच्या गजबजाटात एक जागा मात्र वेळेला शांत करून ठेवते, ती म्हणजे दीक्षाभूमी. दूरवरून दिसणारा शुभ्र घुमटा, आकाशाला स्पर्श करणारी त्याची उंची आणि परिसरात पसरलेला एक अनोखी शांतता. येथे पाऊल टाकताच मन वेगळ्याच जगात प्रवेश करतं. ही फक्त वास्तू नाही, तर लाखो लोकांच्या जीवनाला नवा अर्थ देणाऱ्या क्षणांची साक्षीदार भूमी आहे. 14 ऑक्टोबर 1956 हा फक्त इतिहासाचा दिवस नव्हता, तर अनेक लोकांना अंधकारातून समतेच्या प्रकाशाकडे सुरू झालेल्या प्रवासाची पहिली पायरी होती. बाबासाहेबांनी इथे दिलेले धम्माचे संदेश म्हणजे करुणा, समता आणि मानवतेच्या मार्गावर चालण्याचा धाडसा. त्या काळी शूद्र, अस्पृश्यता समाजाला जे हक्क नाकारले गेले होते, ते हक्क इथे पहिल्यांदा विचारांच्या क्रांतीतून मिळाले. घुमट्याखालील ध्यानगृहात शिरल्यावर एक गूढ शांतता मनाला स्पर्श करतं. मंद प्रकाश आणि वातावरणातील पवित्रता. इथला प्रत्येक दगड सांगतो की खरा बदल तलवारीत नसतो, तो विचारांमध्ये असतो. आणि त्या बदल्याचा सर्वात पवित्र दीप, सर्वात मोठी सामाजिक क्रांती या दीक्षाभूमीत प्रज्वलित झाली.
त्यानंतर आपण निघालो गोरेवाडा झू मध्ये. तिथे पोचलो आणि तिकीट काढली. मी रिकमेंड करेल तर पहिलेच ऑनलाईन तिकीट काढून ठेवा, ऑर एल्स थोडा वेळ थांबावं लागेल, कारण ज्या टायमाची तिकीट आहे त्याच टायमाला ती बस निघ. मला आमचा टाइम माहीत नव्हता, शुअर नव्हतो, म्हणून मी इथे आल्यावर तिकीट काढली. विकेंडमध्ये 400 रुपये आणि वीकडेजमध्ये 300 रुपये. AC, non AC दोन्ही बस अवेलेबल आहेत.
थोड्या वेळातच आमची बस आली आणि आम्ही सेटल झालो. बॅक सीट मिळाली होती, पण बरं झालं, कारण 360 डिग्री व्ह्यूज मिळत होता. पहिले तर आम्ही गेलो लेपर्ड सफारी झोनमध्ये. इथे वेगवेगळ्या ॲनिमल्ससाठी वेगवेगळे झोन बनवलेले आहेत. गुगल अर्थमध्ये बघाल तर तुम्हाला समजेल. आणि प्रत्येक झोनमध्ये डबल एंट्री आहे, कारण वाईल्ड ॲनिमल्स आहेत, कधीही बाहेर पडू शकतात. प्रोटेक्शन मजबूत पाहिजे. पूर्ण सफारी 15 हेक्टरमध्ये पसरलेली असून इथे 4 झोन आहेत. लेपर्ड झोन, टायगर झोन आणि अजून अस्वल झोन, असे बरेचसे 2-3 झोन आहेत. आता बघा, 2 गेट आहेत. तर पहिला गेट मधून आत आल्यावर तो बंद होतो, त्यानंतरच सेकंड गेट ओपन होतो. चला तर आता लेपर्ड बघूया. पहिले तर दिसत नव्हता, मग अचानक दिसला, झोपला होता, आराम करत होता.
देख सकते हैं।
असं वाटलं आपण त्याला बघायला नाही, तो आपल्याला बघतोय. झोपला आहे, चल उठ रे, ठुमक ठुमक वॉक करून दाखव.
फटाफट देख लीजिए। 2 से 3 केजी इनको मीट दिया जाता है, कच्चा मांस।
त्या हिशोबाने यांना माहिती आहे.
तो जो लेफ्ट साइड में लेपर्ड है वो फीमेल लेपर्ड है, राइट साइड में जो मेल है युवराज, और ये डायना।
त्यानंतर आम्ही बघितला अस्वल. अस्वल एवढा जवळून बघितला. भालू म्हणतात ना ज्याला, भालू. या जनावरांना त्यांच्या नॅचरल हॅबिटॅटमध्ये बघायला एक वेगळाच अनुभव होता.
भालू और पहले लेपर्ड अभी भालू, इतना ग्रोथ और एक्सरसाइज आगे नहीं होगी। चलो फिर आगे बैठ जाइए। मैंने भी बहुत अच्छे से दिखा दिया।
त्यानंतर हरिण बघितलं आणि त्यातही एक व्हाईट हरिण पहिल्यांदा. हे मला माहीत पण नव्हतं की व्हाईट हरिण असतो.
ब्लैक बक देखे, ब्लैक बक कहाँ था?
त्यानंतर आम्ही बघितला, ओळखा बघू हा प्राणी कोण आहे. हा आहे ब्लॅक बक. ब्लॅक बक काही आठवलं का? समजने वाले को इशारा ही काफी है. हुशार असाल तर समजाल.
वो देखो उधर।
दो सिंह दिखाई दे रहे थोड़ा बड़े वाला ब्लैक दोस्तों।
त्यानंतर शोध सुरू झाला शेरखानचा, पण शेरखान काही कुठे सापडतच नव्हता, कुठे दिसतच नव्हता आणि शेवटी सापडला तो पिंजऱ्यामध्ये. हा आहे राजकुमार. याचं नाव आहे राजकुमार कारण याच्या पाठी एक कहाणी आहे. हा लोकांच्या लग्नामध्ये जाऊन अटॅक करायचा, म्हणून ह्याचं नाव पडलं राजकुमार. आणि 3-4 लग्नामध्ये हा घुसल्यानंतर ह्याला रेस्क्यू करून इथे आणून ठेवला गेला. किती भयंकर आणि हुंकार दिसतोय पिंजऱ्यामध्ये असून पण. जर ह्याला नॅचरल हॅबिटॅटमध्ये बघाल तर वेगळाच अनुभव आणि वेगळीच दहशत असणार याची.
येऊ नको इकडे.
हे टायगर
तो एक बघ झोपलाय वरती. होय होय, टायर.
कसं वॉक करतोय तो, किती मस्त आपल्याला पोज देतोय तो.
मी येऊ का बाहेर जाऊन?
ए, ये ना, ये ना, ये रे.
ये ना.
रोर कर, रोर कर, रोर कर, रोर कर, रोर कर. इकडे ये रे. त्याला ट्रेन केलंय का असं?
कसला ट्रेन केला.
कसं वॉक करतोय टायगर. ए, ये ये ये. आई कसं लुक देतोय,
पीछे वालों को भी दिख रहा है ना?
हा, येस.
किती वॉक करतोय मस्त.
तो एक बघ ना, गपचूप बसलाय तिथं वर.
तर आळशी आहेत पण हे, आळशी आहेत हे.
अजून मजा आया क्या?
या गाडीत आपण गेलो होतो आणि खूप सुंदर असे प्राणी आपण बघितलेले आहेत गोरेवाडा झू मध्ये. आणि आता आपण दाखवूया त्याच्या काय काय प्राणी बघितले, जसे की अस्वल बघितलं, टायगर बघितला, ब्लॅक बक बघितला, व्हाईट डिअर बघितलं, मोर तर इथे 2000-3000 पेक्षा जास्त मोर आहेत असे सांगत होते गाईड. खूप सुंदर अशी जागा आहे, खूप मोठी अशी जागा आहे, खूप मोठ्या एकरमध्ये पसरलेली ही जागा आहे. तर आता पाठी सगळे आपले phirasta पंटर्स आहेत, ते येतात, आपण वाट बघूया. आणि आता आपण जाऊया जेवायला, कारण वाजले आहेत 4. तर गोरे अजून एक चिंचोली करून एक जागा आहे, तिथे जायचं आहे. तर बघू तिथे जायला मिळतंय की नाही मिळतंय. आता आपण आहोत चिंचोली या गावी. या गावी तुम्ही हे पाठी स्मारक बघू शकता. त्या स्मारकामध्ये ठेवलेलं आहे बाबासाहेबांचे अस्थी. इवन काही वस्तू आहेत जसे टाईपरायटर्स, पेन, पेन्सिल किंवा टेलिफोन्स जे त्यांचे आहेत, त्यांनी त्या जमान्यात यूज केले होते, ते गोष्टी त्यांनी इथे ठेवलेले आहेत. तर ते बघायला आपण इथे आलेलो आहोत.
डेव्हलपिंग एरिया आहे हे. इथे जे पाठी तुम्ही बघू शकता, इथे विपश्यनासारखं मेडिटेशन सेंटर ट्रेनिंग आहे. चांगलं डेव्हलप होते ही एरिया. पाठी विहार दिसू शकतं आपल्याला. आपल्याला बोरवलीला आहे पॅगोडा टाईप, त्या टाईपमध्ये इथे बनवलेलं आहे आणि खूप सुंदर आणि शांतता जागा आहे. तर आता हे आपलं बघून झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत जेवायला. दिवसभर फिरून झाल्यानंतर ज्याची सगळ्यात जास्त गरज असते ते म्हणजे सुंदर जेवण आणि ते आपल्याला इथे खूप सुंदर असं जेवण गायकवाड सरांनी अरेंज करून दिलं होतं. जेवण झाल्यानंतर आम्ही थेट गेलो नागलोकला, झोपलो आणि थेट सकाळी उठलो. एवढं सुंदर झोप लागली. आणि असा संपला आपला नागपूरचा पहिला दिवस. सकाळी दीक्षाभूमीला गेलो, जिथे उभं राहिलं की मन खरंच शांत होतं. बाबासाहेबांनी इथून सुरू केलेल्या बदलाची जाणीव आजही जाणवते. मग गोरेवाडा झू मध्ये निसर्गात थोडा वेळ घालवला, मोठ्या प्राण्यांना बघितलं, हिरवळ बघितली आणि बरंच काही. आणि दिवसाचा शेवट झाला चिंचोलीच्या बाबासाहेबांच्या स्मारकात. छोटं, शांत आणि खूप काही सांगून जाणारं ठिकाण. डे 1 इथेच संपवतो आणि प्रवास अजूनही बाकी आहे. तर नक्की भेटूया डे 2 मध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर
Like, share, subscribe.
नक्की करा. भेटूया डे 2 मध्ये.